नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी येऊन आपल्याला सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव तसेच रेंटस, फरदड अशा सर्व सर्व क्वालिटी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 15 मे 2024 रोजी सुपर क्वालिटी कापूस 7270 रुपये क्विंटलचा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती आहे परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7385 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. चक्क 200 ते 300 रुपयांनी घसरण झालेली दिसत आहे. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस 7390 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि फरदड कापसाला 6300 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपले चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.